सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी अपडेट म्हणजे सरकारी कर्मचारी आताची घडीची सर्वात महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. सरकारी कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांसाठी सातवा वेतन आयोगाच्या अंतर्गत महागाई भत्ता आणि एरियर्स बाबत नवीन माहिती समोर आली आहे. नुकत्याच झालेल्या गोष्टीनुसार महागाई भत्ता वाढ करण्यात आली आहे, मात्र एरियर्ससाठी अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. तर चला याविषयी संपूर्ण माहिती सविस्तरपणे पाहूया. जानेवारी दोन हजार चोवीस पासून केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता तीन टक्के वाढ केली आहे. या वाढीचा लाभ सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांचे वेतन आणि निवृत्त वेतनात मिळणार आहे. मात्र नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या वेतनात एरियर्सचा समावेश केला जाणार नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. वित्त विभागाच्या माहितीनुसार डिसेंबर दोन हजार तेवीसच्या वेतनासोबत एरियर्स रक्कम जानेवारी चोवीस मध्ये दिली जाणार आहे. या निर्णयाचा परिणाम सुमारे दहा लाख सरकारी कर्मचारी आणि चार लाख निवृत्त वेतनधारकावर होईल. या प्रतीक्षेनंतर त्यांना सहा महिन्याचा एरियर्स एकत्रित मिळणार आहे. बिहार सरकारनेही चौदा नोव्हेंबर रोजी महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ जारी केली आहे. या निर्णयाचा लाभ राज्य कर्मचाऱ्यांना एक जुलै दोन हजार चोवीस पासून मिळणार आहे. तसेच सहा महिन्याचा एरियर्स त्यांच्या वेतनात समाविष्ट करण्यात येईल. मात्र या निर्णयामुळे राज्याच्या अर्थसंकल्पावर अतिरिक्त आर्थिक भार येऊ शकतो. फिटमेंट फॅक्टरमध्ये बदलाची मागणी. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांकडून फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी अनेक दिवसांपासून केली जात आहे. कर्मचारी परिषदेने सरकारला दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टर लागू करण्याचा सल्ला दिला आहे. जर हे मान्य झाले तर किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपयाहून एकावन्न हजार चारशे एकावन्न रुपये पर्यंत वाढू शकते. देशातील वाढत्या महागाईमुळे फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल करणे आवश्यक मानले जात आहे. सध्या हा गुणांक दोन पॉईंट सत्तावन्न असून सातवा वेतन आयोगात लागू करण्यात आला होता. आता तो वाढून दोन पॉईंट शहाऐंशी करण्याची मागणी आहे, ज्यामुळे वेतनात पस्तीस हजार रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगाची मागणी. सातव्या वेतन आयोगासोबतच कर्मचारी संघटनेकडून आता आठव्या वेतन आयोगाची मागणी केली जात आहे. मात्र सरकार दोन हजार पंचवीस पूर्वी हा आयोग लागू करण्याची बाजूने नाही असे सूत्रांनी सांगितले आहे. तरीही फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढीमुळे कर्मचाऱ्यांना काहीसा दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. धन्यवाद.